नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे पहाटेच दुःखद निधन झालेलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मराठी विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. ब्लॅक फ्रायडे ते अगदी काहीच वर्षापूर्वी आलेला इंडियाज मोस्ट वॉन्टेड यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये अभिनय करत अभिनयाची छाप पाडणारे अभिनेते म्हणजे जितेंद्र शास्त्री यांचं दुःखद निधन झालेलं आहे. हिंदी व मराठी नाट्यक्षेत्रात त्यांना जितूभाई म्हणून ओळखले जायचे. एक दमदार अभिनेते अशी त्यांची ओळख होती. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये छोट्याशाच पण स्मरणीय भूमिका साकारल्या. दरम्यान त्यांच्या मृत्यूचे कारण अद्याप समोर आलेले नाहीये. अभिनेते संजय मिश्रा यांनीही सहकलाकाराच्या आठवणीत एक पोस्ट शेअर करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. तर मित्रांनो, अभिनेते जितेंद्र शास्त्री यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण कला विश्वात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जितेंद्र यांनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून अभिनयाचे धडे घेतले होते. ते नाट्यक्षेत्रात त्यांचे नाव विशेष लोकप्रिय होते. जितेंद्र यांनी कैदे हयात सुंदरी यासारख्या लोकप्रिय नाटकात काम केले आहे. तर त्यांनी Black Friday, India's Most Wanted, Lajja, Charas यासारख्या चित्रपटात काम केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या चॅनलच्या मार्फत अभिनेते जितेंद्र शास्त्री यांना भावपूर्ण श्रद्धांजली.